विभागीय संपादक, उपविभागीय संपादक, जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी, शहर प्रतिनिधी नेमणूक करणे चालू आहे. तरी इच्छुकांनी संपर्क साधावा. 5000 रुपयामध्ये वायरलेस बूम, ID, नियुक्तीपत्र आणि बॅग मिळेल. त्यासोबतच बॅगवर आपल्या चॅनलचे नाव व लोगो लावून मिळेल. आताच संपर्क करा. Maharashtra Police News 24, मुख्य संपादक आदरणीय स्मिताजी बाबरे, 8459177802, 9511836135. डॉक्टर संजय कुमार मुरुमकर सर, 8830572037. बाराळी येथे जिल्हा परिषद शाळेतील स्वातंत्र्य दिनानिमित्त तिरंग्याचे रंगातील रांगोळी काढून व फराळी लावून ध्वजारोहणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने पार पडला. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. Barahali येथील 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक शिवशेट्टे सर व कन्या शाळेतील मुख्याध्यापिका दिवेकर मॅडम यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले असून यावेळी भारत देशभक्तीचे वंदे मातरम या गाण्यावर अतिशय सुंदर डान्स शाळेतील अनेक लहान विद्यार्थिनींनी केला. यावेळी जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक शिक्षिका भारतीय स्वातंत्र्य दिन ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला शाळेतील अनेक कर्मचारी Bache madam, Khandagale madam, Wadikar madam, Jadhav sir, Amge sir, Bhende sir, सर्व शिक्षक, गावातील पालकवर्ग, शालेय समितीचे सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, कार्यकर्ते, गावातील गावकरी, पत्रकार खूप मोठ्या उत्साहात ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. कॅमेरामॅन अंकुश चिंचलवाड सोबत न्यूज रिपोर्टर प्रताप देवरे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.